हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची शिंदेकडून घोषणा करण्यात आली आहे. बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार स्टायपेंड देण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार. डिप्लोमा झालेल्या तरुणांना दरमहा दहा हजार रुपये मिळणार. पदवीधर तरुणांना दरमहा दहा हजार रुपये मिळणार. योजनेसाठी फक्त महाराष्ट्रातील तरुण पात्र आहे. तरुणांचे वय अठरा ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान असावं. शिक्षण सुरू असणाऱ्या तरुणांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. बेरोजगार तरुणांना या योजनेचा फायदा मिळेल. अर्जदारांचं बँक खातं आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक. इच्छुकांनी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर नोंदणी करावी.